नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital news channel. हे आहे कामोठे सेक्टर 34 येथील चौकातील नीळकंठ मिठाईचे दुकान. दुकानाच्या बाहेर ही जी मोकळी जागा आहे ती आहे लोकांना चालण्यास फिरण्यास इमारतीची मार्जिन स्पेस. पावसाळ्यात पालिकेने काही दुकानदारांना दुकानाबाहेर काही नियम घालून शेड उभारायला परवानगी दिली आणि हा नीलकंठ स्वीटवाला आपल्याच मालकीची जागा असल्यासारखी तिचा वापर करतोय. दुकानाच्या बाहेर मार्जिन स्पेसमध्ये अनेक खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले आहेत. त्यांच्याकडून तो साहजिकच फुकटचे भाडे वसूल करत असेल. याच्यावर कोणाचे काही नियंत्रण नाही का? पालिकेच्या अतिक्रमण विभागाला दिसत नाही का? धन्यवाद.